छत्रपती शिवाजी महाराज, आपण सगळं त्यांचा आदराने नावस्मरण करतो, नाही का? आदराने आपल्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये, प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. का आहे? कारण त्यांनी तुम्हा आम्हाच्या प्रत्येकाच्या मनावरती सत्ता केली. कशाच्या बळावरती? आपल्या कर्तृत्वाच्या बळावरती. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्ता केलेली आहे. कशाच्या बळावरती? आपल्या कर्तृत्वाच्या बळावरती. ज्या काळामध्ये प्रत्येक जण दुखी होता, मोगलांची सत्ता होती आणि प्रत्येक जण दुखी होता, स्त्रिया असुरक्षित होत्या, अशा काळामध्ये राजांचं कर्तृत्व असं काही त्यांनी करून दाखवलं की आजही आपल्या घरामध्ये त्यांचा फोटो आहे, आजही आपण त्यांचा आदराने नाम घेतो आणि आजही आपण हिंदू असल्याचा अभिमान करतो. कशाच्या बळावरती? राजांच्या कर्तृत्वाच्या बळावरती.